नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला दाखवली होती त्या दिवशी की माझी वांग्याची शेती, 4 झाडं गावरान वांग्याची छोट्या आणि मोठ्या भरताच्या वांग्याची 2 झाडं आहेत. तर ही आहे 4 वांगी, मी त्या दिवशी तोडून आणली होती, पण त्याचा योग काही करायचं आलं नाही, कारण बाकीचं भाजलं होतं त्याच्यामुळे ते करायचं राहून गेलं. सार्थक कुठे आहे? खाली का? पतंग उडवतो काय? बरं, फ्रेश हो. तर आयुष आल्यामुळे थोडासा व्यत्यय आले आपल्या व्हिडिओमध्ये, त्याबद्दल क्षमस्व. तर ही आहे 4 वांगी आणि माझ्या स्टाईलचं भरलं वांगं कसं करते मी त्याची रेसिपी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बघा, व्हिडिओ चालू असतानाच आयुष शाळेतून आला होता आणि सकाळी 6ला जातो तर संध्याकाळी 5:30ला येतो, त्यामुळे त्याला भूक खूप लागते आणि भाजी नव्हती आणि चपाती तसं पण भाजी जरी असती ना शिल्लक तरी तो आहे ना चपाती खात नाही, गार सकाळची चपाती संध्याकाळी त्याला जमत नाही, त्याच्यामुळे मग वांग्याची भाजी साईडला ठेवली आणि आधी चपातीचे तुकडे असे तळून घेतले आणि खूप छान लागतात त्याला. मग मी चहा बनवला आणि चहा आणि चपातीचे तुकडे त्याला खायला दिले. नंतर मग म्हटलं चला आता वांग्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी त्याच कढईमध्ये तेल कमी करून घेतलं, काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये मी वांग्यासाठी मसाला काढला. तर त्यासाठी काय नाही, थोडेसे शेंगदाणे, थोडंसं खोबरं तळून घेतलं, थोडीशी एक कांडी लसूण सोलून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर, हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवून मी वाटून घेते. वांग्याची भाजी ना करायची असेल ना तर माझं एवढाच मसाला असतो. भाजी कोणत्या पद्धतीची करायची, पातळ की सुकी, त्याच्यावर डिपेंड आहे. आणि असं फिरून घेतलं ना की मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच लाल मिरची पावडर, मसाला, हळद आणि मीठ टाकून घेते आणि परत एकदा आहे ना 1-2 मिनटासाठी फिरून घेते. त्याने काय होतं, मसाला एकदम एकजीव होतो. काही काही जण काय करतात, ताटात घेतात आणि हाताने मिक्स करतात, तसं एवढं व्यवस्थित मिक्स होत नाही. तसं करत असाल तर ही ट्रिक नक्की तुम्ही वापरा स्वयंपाक करताना. कोणताही सुका मसाला असा जर ॲड केला ना भाजीमध्ये तर व्यवस्थित मिक्स होतो आणि त्याची जरा चव पण छान लागतेच, म्हणजे माझा अनुभव सांगते. आणि त्याच्यानंतर त्या कढईमध्ये मी जिरी मोहरी तडतडल्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतला होता, तो कांदा मी छान ब्राऊन फ्राय करून घेतला आणि हे सगळा मसाला मी वांग्यामध्ये भरून घेतला. वांगे मी ज्यावेळेस करायचे ना त्याच्यावेळेस धुवून चिरून घेते. काही काही जण काय करतात, वांगी करायच्या आधीच अर्धा तास पाण्यात चिरून ठेवतात. तसं केलं ना तर त्यामुळं पण कदाचित वांग्याची टेस्ट थोडी कमी होते भाजी केल्यानंतर, तर तसं करत नका जाऊ. ही पण एक टीप आहे, ती पण तुम्ही म्हणजे यूज करू शकता स्वयंपाक करताना, लक्षात ठेवू शकता. तर असं मस्त मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि सगळ्या बाजूने वांग हलवून घेतलं तेलामध्ये. आणि मग त्याच्यानंतर जो राहिलेला मसाला आहे ना तो पण त्यामध्ये आता ॲड करून घेते. हा राहिलेला मसाला होता शिल्लक.
आणि जास्त पातळ करायची नव्हती भाजी, सुकीच बनवायची होती थोडीशी, लपथपीत म्हणतात आमच्या इकडे, अंगापुरता रस्सा असं पण एक शब्द वापरतात. तर आधी सगळं व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकणार आणि थोडंसं बारीक गॅस करून झाकण ठेवलं तरी चालतं आणि नाही ठेवलं तरी चालतं. तर बारीक गॅस करून मी झाकण ठेवून त्याला छान उकळी फुटून शिजून दिलं आणि मस्त शिजून झाल्यानंतर आहे ना बघा असं लपथपीत वांगं तयार झालं आहे. छान कोथिंबीर घालून सजून घेतलं आहे मी. तर कसं वाटते, कशी वाटली वांग्याची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. झाल्यानंतर आहे ना मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले. तिचं माझ्याकडे काहीतरी काम होतं, ते मी नाही सांगत तुम्हाला व्हिडिओमध्ये काय काम होतं. तर गेलं तर शिवराज आणि शिवांशी ना बघा कसे खेळत होते घोडा घोडा. यांच्याकडे पाहून आहे ना मला माझं लहानपण आठवलं. आणि त्याच्यानंतर तिने आमच्यासाठी चहा केला. गाडी टू व्हीलरवर गेलो होतो त्यामुळे थंडी खूप वाजली होती, त्यामुळे मीच तिला म्हणलं पहिला चहा कर मला. मग चहा केला आणि भरपूर गप्पा मारल्या. नंतर घरी आलो तर मी, आयुष आणि आयुषचे पप्पा आमच्या तिघांसाठी मी इथं मस्त ताटे केली. येताना मी माझ्यासाठी पण जिलाबी आणली होती आणि तिला पण मी जाताना जिलाबी घेऊन गेले होते तिच्या मुलांसाठी. तर मस्त ताटं बनवली आणि मग जेवताना जिलाबी ताटात पाहिल्यावर सार्थक म्हटला की मला पण जेवायचे आणि त्याला त्याच्या आधी जेवायचं नव्हतं. तर असं छान जेवण एन्जॉय केलं आणि दिवसाचं शेवट छान जिलाबी, वांग्याची भाजी आणि मस्त बाजरीची कडक भाकरी खाऊन दिवसाचा शेवट खूप गोड केला. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.